आज मी तुम्हाला दाखवणार आहे सह्याद्रीच्या डोंगरामध्ये सात हजार वर्षापूर्वी प्राचीन गुहा कशा बनवल्या. त्यासाठी आपल्याला या गुहेच्या आतमध्ये प्रवेश करावा लागणार आहे. आपण जेव्हा या गुहेंच्या आतमध्ये प्रवेश करतो तेव्हा आपल्याला बघायला मिळते हा सह्याद्रीचा काळा दगड फोडून ह्या गुहा कशा बनवलेल्या आहेत. आणि अजून आपण आत गेल्यानंतर आपल्याला या ठिकाणी एकदम थंड आणि एकदम गार अनुभव अनुभवायला मिळतो. आणि या गुहा अजून आतमध्ये जाऊन बघण्यासाठी आपल्याला या वाटेमधून आतमध्ये जावं लागतं. जेव्हा आपण या वाटेमधून आतमध्ये जातो तेव्हा आपल्याला या प्राचीन गुहेंचा अनुभव अजून मिळतो. ही गुहा खूप मोठी आहे आणि आतमध्ये आपल्याला या ठिकाणी पाणी देखील बघायला मिळतं. तुम्हाला देखील ह्या प्राचीन गुहा बघायच्या असतील तर Kolhapur जिल्ह्यातील पोहाळे गावाच्या वरती असलेल्या डोंगरामध्ये या आणि ह्या प्राचीन आणि रहस्यमय गुहा बघा.